नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावणसारखा पवित्र महिना आता चालू आहे आणि या महिन्यामध्ये घरोघरी सत्यनारायणाची पूजा नक्की केली जाते. तर या पूजेची मांडणी आपण घरच्या घरी कशी करू शकतो ते तुम्हाला प्रत्यक्ष आज गुरुजी दाखवणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला चौरंगाभोवती छान अशी एक रांगोळी काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला चौरंगावर एक स्वच्छ असं कापड अंथरून घ्यायचं आहे आणि त्या कापडावर आपल्याला 9 ठिकाणी तांदळाच्या राशी मांडून घ्यायच्या आहे. नवग्रहांच्या ज्या राशी आहेत त्या आपल्याला छोट्या छोट्या मांडून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर 2 राशी आपल्याला तांदळाच्या जरा मोठ्या मांडून घ्यायच्या आहे. त्यातल्या एका राशीवर आपल्याला कलश ठेवून घ्यायचा आणि दुसऱ्या राशीवर आपल्याला गणपती बाप्पा ठेवून घ्यायचे आहेत. आता या कापडावर आपल्याला सत्यनारायण प्रभूंचा फोटो ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चौरंगाच्या दोन्ही साईडने आपल्याला 2 केळीचे खुंटही बांधून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचे खुंट नसतील तर तुम्ही आंब्याचे 4 डगळे आणून चारी साईडने ते बांधून घेऊ शकतात. दोन्ही साईडने आपल्याला 2 समया ठेवून घ्यायच्या आणि त्या समयांमध्ये आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचे. इथे 4 नारळांचीही गरज आपल्याला या पूजेमध्ये लागते. कलशाभोवती आपल्याला एखादा दागिना कलशाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यावर आपल्याला 5 आंब्याची पानं ठेवून घ्यायची आहेत. तर आता दोन्ही साईडने 2 आपण चौरंगाच्या नारळ मांडून घेतलेले आहेत. 5 प्रकारची फळेही आपल्याला या पूजेसाठी लागतात. कलशामध्ये आपल्याला सुट्टे पैसे टाकून घ्यायचे. आता गुरुजी इथे 5 ठिकाणी 5 विडे मांडून घेत आहेत. पुढे तुम्हाला गुरुजी सांगतीलच की हे विडे कशासाठी आहेत, कुठल्या देवांची पूजा करण्यासाठी आपण ते मांडतो. ही जी पूजा आहे ती घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभण्यासाठी केली जाते. तर तुम्ही ही पूजा नक्की करा. तुम्हाला सोप्यात सोपी मांडणी कशी करावी ते मी इथे दाखवत आहे. प्रत्यक्ष गुरुजी आपल्याला इथे पूजेची मांडणी दाखवत आहेत. आता इथे प्रत्येक विड्यावर गुरुजी सुपारी ठेवून घेत आहेत आणि नवग्रहांचीही आपण इथे पूजा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला या तांदळाच्या प्रत्येक राशीवर एक एक सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे खोबऱ्याचे तुकडेही या विड्यांवर ठेवून घ्यायचे आहेत. 5 प्रकारच्या फळांमध्ये इथे गुरुजींनी एक नारळही ठेवून घेतलेला आहे. आता या विड्यांवर ते खोबऱ्याचे तुकडेही ठेवून घेत आहेत. आता या विड्यांवर गुरुजी केळी ठेवून घेत आहेत आणि हे विडे त्यांनी कशासाठी मांडलेले आहेत ते संपूर्ण ते आता पुढे आपल्याला सांगणार आहेत.
त्यांना ह्याच्यात ना एक एक प्रत्येक पूजा झाली ना, पहिल्यांदा एक एक जो असतो विडा तो गणपतीचा, नंतर एक वरुण देवाचा असतो, नंतर त्याच्यानंतर वरुण देवानंतर नवग्रह आणखीन हे अष्टदिशाची एक पूजा असते, त्याचा एक विडा असतो, एक तुमचा कुलदेवीचा असतो आणि एक सत्यनारायणचा असतो, असे पाच.
गुरुजींच्या म्हणण्याप्रमाणे 5 देवतांसाठी त्यांनी ते 5 विडे मांडलेले आहे, ज्यामध्ये सत्यनारायण, वरुणदेव, गणपती बाप्पा, नवग्रह, त्याचबरोबर आपली कुलदेवी यांची पूजा त्या विड्यांद्वारे केली जाते. आता त्यांनी इथे एका तामणामध्ये तांदूळ टाकून त्यामध्ये 8 सुपाऱ्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला कलशावर ठेवून घ्यायच्या आहेत. आता हे जे विडे मांडलेले आहेत त्या प्रत्येक विड्यावर आपल्याला बदाम, त्याचप्रमाणे वेलची, लवंग हे सर्व ठेवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे तुळशीपत्र, बेलपत्र, फुलं यांचीही गरज भासणार आहे. तर आता ह्या विड्यांवर ते संपूर्ण गोष्टी ठेवून घेत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला देवाला लावण्यासाठी एक सुगंधी अत्तर, अगरबत्ती, कापूर यासारख्या गोष्टींची आवश्यकता लागते. तर आता ह्या गोष्टी विड्यांवर गुरुजींनी मांडून घेतलेल्या आहेत. एका ताटामध्ये इथे आपल्याला हळद, कुंकू, तांदूळ, त्याचप्रमाणे विड्याची पानं, खारीक, खोबरं, तुमच्याकडे गुलाल, बुक्का असेल तर तो या तांदळामध्ये आपल्याला हळदी कुंकू मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर अष्टगंधही ठेवून घ्यायचा आहे. आता सत्यनारायण प्रभूंना हार घालून आपल्याला पूजेची सुरुवात करून घ्यायची.